देखने के लिए। मैं शाइना जी का शुक्रिया अदा करना चाहता हूं कि उन्होंने ये ऑर्गेनाइज किया स्क्रीनिंग और मुझे बड़ी खुशी है। ये फिल्म हमने बहुत दिल से बनाई है. अ, प्रसन्ना, वेयर प्रसन्ना? प्रसन्ना सर कुठे आहे? प्रसन्ना जी जो फिल्म के डायरेक्टर हैं, वो भी आज हमारे साथ हैं. मैं उनको अभी बुलाता हूं. और अ, ये ये फिल्म अ, हम लोग ने बहुत अ, जज्बात और इमोशन से बनाया है, क्योंकि हमको लगता है कि सबका अपना अपना नॉर्मल होता है और हर आदमी अपनी जगह पे फुल्ली कंप्लीट है. हम हर आदमी में कुछ ना कुछ कमजोरी है और हर आदमी में बहुत सारी पॉजिटिव और ताकत है. तो ये थॉट है हमारा और हमको लगता है कि हमारा जो देश है, उसमें हर हर इंसान इक्वल होना चाहिए, किसी को अलग ट्रीटमेंट नहीं मिलना चाहिए. हर इंसान को हक होता है हर चीज का और वो इमोशन से हमने एकनाथ जी ये फिल्म बनाई है, ताकि सोसाइटी में लोग जागरूक हों, उनके अंदर एक संवेदनशीलता पैदा हो, अ, इंसानियत पैदा हो. So that is the attempt and I think that I am very happy कि लोगों को इतनी फिल्म पसंद आ रही है. आज अ, तीन चार हफ्ते हो गए हैं और लोगों को बहुत मजा. ये प्रसन्न, हाँ, प्रसन्ना जी डायरेक्टर हैं फिल्म के. तो बहुत बहुत शुक्रिया आप सबका, आप आए, and thank you so much, thank you.
आता आमचे लोकप्रिय डेप्युटी चीफ मिनिस्टर, त्यांचं नाव काय? जोरात बोला. आमच्या dedicated to common man deputy C M Eknathji Shinde.
तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे मी aamarikhan यांचं अभिनंदन करीन की त्यांनी यापूर्वी तारे जमी पर काढला होता ना सिनेमा, आता सितारे जमी पर. तुम्ही सगळे म्हणाले मला की तुम्ही सगळे सितारे आहात, बरोबर ना? ये सब स्टार है, सुपरस्टार है लोग, और सिनेमा बनाने वाले भी डबल सुपरस्टार है. आणि aamarikhan आणि प्रसन्नाजी, तुमचं मनापासून अभिनंदन करतो की बघा, सिनेमा तर खूप काढतात लोक, परंतु एक सोशल अँगल ठेवून, सोशल कॉज ठेवून या सगळ्या मुलांसाठी हा सिनेमा या ठिकाणी त्यांनी काढला. खरं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की कोणीही सगळे सारखे आहेत, तुमच्या जे नॉर्मल मुलं आहेत तसे तुम्ही आहात, तुमच्यामध्ये देखील काही उणीवा नाहीत, तुम्ही तुमच्यामध्ये काही मायनस पॉईंट नाहीत, असले तर प्लस पॉईंटच आहेत. त्यामुळे देवाने काही गोष्टी इकडे केल्या असतील तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत. आता इथं मुलगा आला होता, तो बॅडमिंटनमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. आता बघा, आणि ह्याच्यातले किती मुलं आहेत आणि ही सगळे बघा, हा बघा, हा गोल्ड मेडलिस्ट आहे, हा तुमच्यातलंच आहे. आणि एवढं काही काही लोक आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर
एक सांगतो, हा आमचा ऍथलीट आहे, वय आमच्या वडिलांचं आहे, पण हा गोल्ड मेडलिस्ट आहे बोसी गेम मध्ये स्पेशल ऑलिम्पिकला.
ॲथलीट. ओके, बघा आता ॲथलीट आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे. आता इथे तुम्हाला कोण म्हणणार? आता तुम्ही सगळे, अ, सगळे स्पेशल चिल्ड्रन म्हणू का काय म्हणायचं? तुम्ही स्पेशल, आम्ही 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 कॉमन आणि ऑर्डिनरी आहोत. त्यामुळे तुम्हाला मी मनापासून अभिनंदन आपलं करतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि aamarikhan यांचं अभिनंदन पुन्हा एकदा एक यासाठी करतो की नेहमी त्यांनी समाजाचा एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलेलं आहे आणि अशा मुलांसाठी, अशा माणसांसाठी की ही सर्व लोक समाजाच्या मेन स्ट्रीममध्ये आली पाहिजेत आणि मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करण्यासाठी आणि त्यांना देखील नॉर्मल लाईफ जगण्या जगता यावं अशासाठी आणि लोकांमध्ये एक, अ, प्रेरणा, ऊर्जा आणि तुमच्यासारखी मुलं जी काही कलावंत आहेत, एक्स्ट्राऑर्डिनरी आहे इसमें बहुत लोक, तर खऱ्या अर्थाने. आणि ते म्हणाले की सिनेमा बनवताना आम्हाला इतर सिनेमा बनवतो ना त्याच्यात थोडे कष्ट होतात, पण तुमच्या याच्यावर सिनेमा बनवताना काही कष्टच पडले नाही त्यांना, अगदी सोप्या आणि सुलभतेने हा सिनेमा झाला, बरोबर आहे.
हो हो बिलकुल.
आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या सरकारने देखील, मी मुख्यमंत्री असताना दिव्यांग मंत्रालय काढणारं पहिलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. हा, ओके. तर एक, अ, सरकार पूर्ण आपल्या पाठीशी आहे आणि याच्यात आपण म्हणालात की शाळांमध्ये देखील आपल्याला काय करता येईल, बी एम सी स्पेशल क्लासेस, काय जे काय करता येईल ते आपण करू. सरकार पूर्णपणे, शासन आपलं आहे आणि तुमच्या पाठीशी उभं आहे. मी पुन्हा एकदा, अ, आमिर, आमिरजींचं मनापासून अभिनंदन करतो, प्रसन्न, प्रसन्नाजीचं अभिनंदन करतो आणि आमच्या शायना यांची, आमची लाडकी बहीण, तिचंही अभिनंदन करतो. ते पण असेच कार्यक्रम आयोजित करत असते जे सोशल अँगल आणि सोशल, अ, ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याच्यामध्ये त्या पुढं असतात. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांचं मनापासून मी खूप खूप अभिनंदन करतो, मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आपण प्रसन्नाजींना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करावं. आणि प्रताप सरनाईक साहेबांना जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आनंद व्यक्त करूया आणि प्रसन्नाजींना या संपूर्ण.